नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मटण बिर्याणी. आणि तुम्ही माझ्या पद्धतीने जर मटण बिर्याणी बनवली ना तर तुम्हालासुद्धा वारंवार हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन बिर्याणी खाण्याची किंवा विकत आणण्याची गरज पडणार नाही. तुम्हीसुद्धा अगदी घरी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बिर्याणी बनवाल. चला तर मग बघूया ही बिर्याणी कशी बनते ते. बिर्याणी बनवण्यासाठी मी इथं 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटण घेताना मी हे हड्डीसहित मटण घेतलेलं आहे. यात हड्डी आहे म्हणजे चाप, नळी वगैरे, आणि बिर्याणीसाठी असंच मटण हवं. त्यानंतर हे मटण मी स्वच्छ धुवून घेतलं आणि ह्यातलं संपूर्ण पाणी निथळून टाकलं. आता 1 किलो मटणात मी 200 ग्राम दही टाकणार आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. आणि अद्रक लसूण बिर्याणी बनवताना शक्यतो फ्रेश वाटून घ्या. त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेतल्या. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर थोडीशी हळद, त्यानंतर 1 मोठा चमचा धणे पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडीशी आता कोथिंबीर कापलेली आहे ती टाकून घेऊ आणि थोडा पुदिना टाकून घेऊया. त्यानंतर हे केवडा वॉटर आहे, 1 चमचा छोटा मी केवडा वॉटर टाकून घेतलं. त्याचबरोबर तळलेला कांदा टाकून घेतला आणि ज्या तेलात कांदा तळलेला होता ना तेच तेल मी 1 चमचाभर टाकून घेतलं. आणि आता हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया, म्हणजे हे संपूर्ण मसाले मटणाला लागल्या पाहिजे अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. त्यानंतर आपण यात टाकूया बिर्याणी मसाला. मी अर्धा चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे काही केसरच्या काड्या मी भिजत टाकल्या होत्या दुधामध्ये, त्या थोड्याशा टाकून घेतल्या आणि त्या पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि अर्धा तास मटण मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. मटण ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता गॅसवरती कुकर ठेवलं आणि त्यात तेल टाकून घेतलं. ज्या तेलात मी कांदा तळला होता ना तेच तेल टाकून घेतलं. आणि आता यात काही खडे मसाले टाकून घेऊया, कारण मी मटणात फक्त अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकला होता. त्यात शहाजिरे आहेत, 2 हिरव्या वेलच्या, दालचिनी, 3-4 काळी मिरी, 2-3 लवंगा, तेजपत्ता, अशा पद्धतीने हा खडा मसाला आपण टाकून घेऊया. आणि एक मसाला वेलची पण होती हा. आणि 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊ. त्यानंतर मॅरिनेट केलेलं मटण आपण यात टाकूया आणि मटण तेलामध्ये चांगलं 5 ते 7 मिनिट व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
मटण तेलात व्यवस्थित फ्राय झालं की त्यानंतर ज्या कढईमध्ये आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं त्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि ते पाणी कुकरमध्ये ओतायचं आणि कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिट मटण शिजवून घ्यायचं. म्हणजे जवळजवळ आपलं मटण 70 ते 80% शिजलं पाहिजे इतपत ते मटण शिजवून घ्यायचं. एकीकडे मटण शिजतंय तोवर आपण भाताची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि आता यात काही खडे मसाले टाकू. त्यात मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, लवंगा आणि मिरे, तेजपत्ता असं घेतलेलं आहे. हे मसाले आता आपण या पाण्यात टाकून घेऊया. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून घेतल्या, त्यासुद्धा पाण्यात टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकूया आणि यात अर्धा लिंबू पिळून घेऊया. बिर्याणीसाठी भातात लिंबू पिळणं खूप गरजेचं आहे, त्याने भात पांढरा शुभ्र तर होतो पण भात मोकळाही होण्यास मदत होते. आणि 1 किलो मटणाच्या बिर्याणीसाठी मी इथे 800 ग्राम बासमती तांदूळ घेतला होता. तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर अर्धा तास भिजत टाकला. आता हा तांदूळ आपण ह्या पाण्यात ओतून घेऊया. त्यानंतर थोडंसं 2 ते 3 थेंब तेल टाकून घेऊ, म्हणजे आपला तांदूळ अगदी मोकळा मोकळा शिजेल. आणि भातसुद्धा आपण जवळजवळ 70% शिजवून घेऊया. आणि भात शिजला की त्यातलं पाणी आपण निथरून टाकू. भातासाठी थोडंसं एक्स्ट्राच पाणी टाकायचं. हे बघा, अगदी हाताने दाबल्यावरती भाताचे 2 तुकडे होत आहे, म्हणजे भात जवळजवळ आपला 70% शिजलेला आहे. आता यातलं पाणी काढून टाकूया. तोवर इकडं आपलं मटणही शिजलेलं आहे ते बघून घेऊ. मटण छानपैकी शिजलेलं आहे आणि याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण चेक करून बघू. हो, जवळजवळ 70% आपलं मटण झालेलं आहे. आता यातनं थोडीशी ग्रेव्ही आपण साईडला काढून ठेवू. मग मी तुम्हाला पुढे सांगतेच की ती ग्रेव्ही आपण साईडला का काढून ठेवली. अगदी थोडीशी ग्रेव्ही आपण साईडला काढून ठेवूया. आणि त्यानंतर बिर्याणीसाठी भात आणि मटणाची लेअर किंवा थर देऊन घेऊ. तर मी मटण आता पातेल्यात ओतून घेतलेलं आहे. त्यावरती तळलेला कांदा टाकूया आणि बघा त्या ग्रेव्हीचा कलर किंवा मटणाचा कलर किती छान आलेला आहे. त्यानंतर थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि दुधात भिजवलेलं केसरसुद्धा टाकून घेऊ. आणि त्यानंतर थोडासा बिर्याणी मसाला टाकून आपण यावरती भाताचा थर देऊन टाकू. पण पूर्ण भाताचा थर नाही द्यायचा, यातला अर्धाच भाताचा थर मी आता देणार आहे. अर्ध्या भाताचा थर देऊन झालेला आहे. आता यावरती थोडासा तळलेला कांदा टाकूया. त्याचबरोबर आपण जी ग्रेव्ही साईडला काढून ठेवली होती ना, आता ती टाकून घेऊया. आणि त्यानंतर पुन्हा कोथिंबीर पुदिना टाकून घेऊ. त्याचबरोबर पुन्हा केसरचं पाणी, केवडा जल आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकू आणि पुन्हा उरलेल्या भाताचा थर देऊन घेऊ. आणि पुन्हा उरलेल्या भातावरती आता संपूर्ण भाताचा थर देऊन घेतला. पुन्हा ग्रेव्ही टाकून घेऊ, तळलेला कांदा टाकून घेऊया आपण. त्याचबरोबर संपूर्ण केसरचं दूध टाकून घेऊया, बिर्याणी मसाला टाकून घेऊ, पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि केवडा जल टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपले दोन्ही थर किंवा दोन्ही लेअर देऊन झालेले आहेत. त्यानंतर साजूक तूप टाकून घेऊ. साजूक तुपाशिवाय बिर्याणीला मजा नाही हं. बिर्याणी पुलाव म्हटलं ना की साजूक तूप हवंच. आणि त्यानंतर झाकण ठेवूया. आता मी अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे आणि हे झाकण माझ्या पातेल्यावरती परफेक्ट बसतं, इथून हवा किंवा वाफ बाहेर जात नाही. जर तुमच्या या पातेल्यावरती परफेक्ट झाकण नसेल ना तर तुम्ही कापडाने ते पॅक करू शकता किंवा सिल्वर फॉईलने पॅक करू शकता किंवा पीठ लावून व्यवस्थित पॅक करू शकता. आणि एकदा झाकण देऊन झालं की जर जाड बुडाचं पातेलं असेल तर ठीक, किंवा पातळ बुडाचं पातेलं असेल ना तर त्याखाली तवा ठेवा. आता मी माझं पातळ बुडाचं पातेलं आहे त्यामुळे ह्या बिर्याणीखाली तवा ठेवणार आहे. आणि 5 मिनिट मोठ्या गॅसवरती आणि त्यानंतर 15 मिनिट मंद गॅसवरती आपण बिर्याणी शिजवून घेऊ. आणि बिर्याणी शिजल्यानंतर सुद्धा लगेच झाकण बंद उघडायचं नाही. त्यानंतर गॅस बंद केल्यावरती 10 मिनिट ती तशीच झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण ही बिर्याणी उघडणार आहोत. बिर्याणी शिजत ठेवून जवळजवळ 20 मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि 10 मिनिटांनंतर आपण बिर्याणी उघडून बघूया. 10 मिनिटांनंतर झाकण उघडून बघतोय तर झाकण उघडण्याच्या आधीच पूर्ण किचनमध्ये बिर्याणीचा सुगंध दरवळत होता. आणि आता बिर्याणी आपण बघूया की कशी झाली ते.
हे बघा किती छान मोकळा मऊसर असा भात झालेला आहे. अगदी भाताचा शीत ना शीत मोकळा झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता एका सर्विंग प्लेटमध्ये ही काढून घेऊया. आणि बिर्याणी काढताना एकाच साईडने ती खालीवर करायची. काढताना एकाच साईडने काढायची, संपूर्ण बिर्याणी खालीवरती करायची नाही. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ. त्यानंतर मटण शिजलं की नाही किंवा भात मोकळा झाला की नाही हे तुम्हाला दाखवतेच. हे बघा आपला बिर्याणी तयार आहे आणि भात बघा किती मोकळा झालेला आहे. संपूर्ण घरभर बिर्याणीचा सुगंध दरवळतोय आणि भाताचा कण न कण बघा किती मोकळा झालेला आहे आणि बिर्याणी अजिबात तेलकट नाही आणि मटणसुद्धा खूप छानपैकी शिजलेलं आहे. अगदी हात लावताच त्या हड्डीला सोडतं आहे. आपली परफेक्ट अशी झटपट बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बिर्याणी नक्कीच करून बघा, तुम्ही हॉटेलमधली बिर्याणी विसरूनच जाल. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.